गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी सख्ख्या बहिणीच्या सासरी केली चोरी. शेअर बाजारात हरल्यामुळे गहाण ठेवले होते दागिने. इंस्टाग्रामवरील मीम्स पाहून केला वेश धारण. शेअर बाजारात हरल्यामुळे घरातील गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी एका तरुणीने तिच्याच सख्ख्या बहिणीच्या सासरी चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत पोलिसांनी दीड करोडचे दागिने अवघ्या बारा तासाच्या आत जप्त करून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. ओधवजी खिमजी भानुशाली सहासष्ट वर्षे हे घरात एकटेच असताना एका दाढीवाला पुरुष कच्ची भाषेत बोलून मला रूम हवी आहे, मला मदत करा असं सांगून त्यांच्या घरात घुसला. त्यांनी आपल्या गावाकडचा असल्याने त्याला घरात घेतलं आणि गजरा समाजाच्या विषयी बोलल्यामुळे आपुलकी अजून वाढली आणि त्या चोरट्याने वॉशरूममध्ये जायचं असं सांगून वॉशरूममध्ये गेला आणि तुमचं बाथरूम लिकेज झालं आहे असं सांगून दाखवण्यासाठी नेऊन त्याच बाथरूममध्ये ढकलून त्यांना कोंडून ठेवलं आणि घरातील मौल्यवान वस्तू आणि दागिने लंपास केले. मध्यवर्ती गुन्हे शाखा आजूबाजूचे सीसीटीव्ही चेक केले असता त्या सीसीटीव्ही मध्ये बॅगा हातात घेऊन जाताना कॅप घातलेला पुरुषाचा वेश धारण केलेला इसम दिसला. त्यानंतर पुढे त्या ठिकाणी एका झुडपामध्ये बॅगा लपवून ठेवण्या ठिकाणी पुन्हा एका महिलेने जाऊन त्या बॅगा घेऊन आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. त्या सीसीटीव्हीच्या मागं घेता घेता पोलीस गुजरातच्या नवसारी येथे पोहोचले आणि ज्योती मोहन भानुशाली सत्तावीस वय वर्ष सत्तावीस हिला ताब्यात घेऊन तिच्याकडचे दीड करोडचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. पुरुषाचा वेश धारण करण्यासाठी तिने इंस्टाग्रामवरील मीम्स पाहून केल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. Bureau report, Sindhuprabhat.
Manikpur police स्टेशनच्या हद्दीमध्ये काल दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी दोनशे अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल झाला होता. हा हाऊस robbery चा गुन्हा आहे. या गुन्ह्यामध्ये एका सहासष्ट वर्ष वयाच्या वयोवृद्ध इसमास एका एका आरोपीने लुटले होते. त्याच्यामध्ये जवळपास दीड किलो सोनं म्हणजे एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल त्या एका पुरुषाने घरात घुसून त्यांना विचारले की मी बाहेरून नवीन आलेलो आहे आणि या ठिकाणी मला खोली पाहिजे आणि त्यासाठी मला मी तुम्ही मदत करा असं सांगितलं आणि पहिल्यांदा प्यायला पाणी मागितलं आणि नंतर वॉशरूमला जाण्याची विनंती केली. तर त्याने त्या इस्माने त्याला वॉशरूम दाखवलं आणि तो वॉशरूममध्ये गेल्यानंतर वयोवृद्ध इस्मास सांगितलं की तुमचं वॉशरूम जे आहे ते लिकेज आहे. त्यानंतर त्या पुरुषाने वयोवृद्ध इसम त्या ठिकाणी वॉशरूम बघण्यास गेले असता त्या इस्माने सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या त्याला त्या वॉशरूम मध्ये कोंडून टाकले आणि कोंडून टाकल्यानंतर बाहेर येऊन एका शोकेसमध्ये ठेवलेल्या दोन बॅगा, ज्याच्यामध्ये जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल सोने आणि चांदी हा ठेवलेला होता, त्या दोन बॅगा घेतल्या आणि पसार झाला होता. पसार झाल्यानंतर त्यांनी माणिकपूरच्या जवळच वसई रेल्वे स्टेशनच्या आजूबाजूला एका झुडपामध्ये त्या बॅगा ठेवल्या आणि नंतर असं दिसलं की सीसीटीव्ही फुटेजमध्ये की तो एक एक महिला त्या ठिकाणी आली आणि त्या महिलेने ते त्या दोन्ही बॅगा घेतल्या आणि ती निघून गेली. आमच्या लोकांनी त्या पूर्ण परिसरामध्ये जे सीसीटीव्ही फुटेज होते ते चेक केले आणि त्यानंतर असं निष्पन्न झालं की हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची सुद्धा देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. नंतर त्या ज्या त्या ठिकाणचे सगळे सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे आमचे सेंट्रल युनिटचे पोलीस निरीक्षक अविराज कोराडे आणि त्यांच्या पथकाने परिश्रम घेतले आणि नवसारी या ठिकाणी जाऊन जी महिला आहे त्या महिलेला रात्री साडेतीनच्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये विशेष असं आहे की या गुन्ह्यामध्ये आमच्या टीमने त्वरित रिस्पॉन्स केल्यामुळे ती चोरी करणारी महिला हिला आम्ही त्वरित ताब्यात घेऊ शकलो आणि सर्व मुद्देमाल जसाचे जसा जवळपास एक कोटी चोपन्न लाख रुपयाचे सोने चांदीचे दागिने हे आम्हाला इंटॅक्ट मिळालेले आहेत. आणि पुढील तपास आमची माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत आणि याच्यामध्ये अजून कुणाचा सहभाग आहे का हे ते तपास करत आहेत. आज ते रोजी तिला कोर्टासमोर हजर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर तिची पीसी मागण्यात येईल. याच्यामध्ये असं आहे की ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या सहासष्ट वर्ष वयाच्या इसमाची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे. कदाचित त्याच्यामध्ये दुसरे कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु त्या ती घरातलीच असल्यामुळे, नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहे, त्यामुळे ती त्यावेळेला पोहोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे.
यामध्ये त्यांची ती बहीण जी आहे ती पण सामील आहे का? तो तिचा नवरा वगैरे?
ती शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत तरी तपासामध्ये असं काही निष्पन्न झालेलं नाही. आम्ही तिला इंटरोगेट केलंय, परंतु परंतु हे पुढे ते जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यानं त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
म्हणजे जे वेषांतर वगैरे केलेलं आहे, हे कुठून तिने पाहिलं होतं का कुठे?
शक्यता आहे कुठल्या तरी सिरियलमध्ये असणं ब- असं बघण्याची शक्यता आहे. त्याच्यातूनच तिने तिला ही प्रेरणा सुचली असेल, कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये बघितल्यानंतर तिच्या हालचाली देखील पुरुषासारख्या वाटतात. दाढी आणि मिशा लावल्यानंतर आणि टोपी घातल्यानंतर सगळ्या हालचाली पुरुषासारख्या वाटतात.
पण चोरी कशासाठी केली?
चोरी शक्यता आहे, तिला काही कर्ज असू शकतं, काही गोष्टी आ- आता त्या तपासाचा भाग आहे पुढील, तो माणिकपूर पोलीस स्टेशन करतील.
तर या- यांनी का कसं म्हणजे काय काय पुरुष बनण्यासाठी काय काय वापरलं होतं?
पुरुष बनण्यासाठी तिने दाढी लावलेली आहे, मिशा लावलेल्या आहेत आणि टोपी घातलेली आहे आणि पुरुषांचे शर्ट घालून ती वावरत आहे. आणि ती तिने आवाज पण पुरुषाचा काढलेला आहे त्या इसमाशी बोलताना. कारण आम्ही जो जेव्हा व्हिजिट केली स्पॉटला तेव्हा त्या जे फिर्यादी आहेत त्यांनी आम्हाला पुरुष म- आला म्हणूनच सांगितलं. त्यांना असं काही संशय आला नाही तिच्या बाबतीत. ती त्याची नातेवाईक असताना देखील तिला तिच्याबद्दल त्यांना काही संशय आलेला नाही. इतकं तिने ते व्यवस्थित अ, वेषांतर केलेलं आहे.
तर यांनी कुठून ते खरेदी केली असतं सगळं?
ते आता ते गुजरातमधूनच कुठून खरेदी केलं असणार, हे सगळे तपासामध्ये निष्पन्न होईल आता ते.
तर लोकांना काय आवाहन करणार तुम्ही?
कुठल्याही नातेवाईकावर देखील काही विश्वास ठेवू नका आणि अ, घरात इतकं मोठं सोनं ठेवण्याची आवश्यकता नव्हती. त्यांना लॉकरचा किंवा इतर गोष्टींचा पर्याय उपलब्ध होता, ते त्याचा वापर करू शकले असते. कारण इत- आणि घरात पुरुषा वयोवृद्ध इसमाला एकट्याला सोडून जाणं हे देखील घातक आहे. हे याच्यातून लोकांना मी सांगू इच्छितो की अ, घरात आपल्या मोठ्या माणसांना ठेव वयोवृद्ध इसमांना ठेवताना काळजी घ्यावी.